Welcome to Take It Happy Wali Shopping. Family आपली हॅपी अँड ग्रेट, शॉपिंग जेव्हा असेल परफेक्ट, टेक it happy वाली शॉपिंग.
टेक it करतं घरात लागणाऱ्या प्रत्येक वस्तूची गरज पूर्ण. गहू, तांदूळ, ज्वारी, साखर, डाळी, मैदा, मध, मीठ, धणे, हळद, जिरेसह सर्व मसालेही. दूध, तूप, लोणी, खाद्यतेल, उपवासाचे सर्व पदार्थ देखील. Butter, paneer, cheese, cold drinks, frozen फूडही. Cosmetics, shampoo, तेल, साबण आणि washing powder, plastic, steel, crockery आणि इतर सर्व काही. हगीज, पॅम्पर्स, किड्स केअर, महिलांचे हायजीन किट, औषधे आणि सौंदर्य प्रसाधने, स्पोर्ट्स, स्टेशनरी, फुटवेअर्स आणि गारमेंट्सची भव्य रेंज. कुटुंबाची शॉपिंग लिस्ट टेक it पूर्ण करी. बेस्ट क्वालिटी, बेस्ट प्राइस आणि डिस्काउंट ही भारी.
Happy Wali Shopping.
नको गर्दी, नको धावपळ, एकाच ठिकाणी सर्व काही अवेलेबल.
नाही जायचे लांब, स्वस्त मस्त शॉपिंगची कमी वेळेत धमाल. Take it Happy Wali Shopping.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये शिवतीर्थ येथे देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिव्यांनी शिवतीर्थ उजळून गेलं होतं. तसेच आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं होतं. तसेच देवमंत्र, प्रेरणा मंत्र म्हणण्यात आले. यावेळी आकर्षक आतिषबाजी करण्यात आली. आज देवदिवाळी पाहण्यासाठी शहरातील शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. तसेच इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून देवदिवाळीला सुरुवात करण्यात आली. तसेच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने दरवर्षी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तसेच शिवजयंतीही साजरी केली जाते. आज संध्याकाळी देवदिवाळी दिवशी दिवे लावल्यामुळे शिवतीर्थ झगमगून गेलं होतं. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, महाजन गुरुजी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे कार्यकर्ते व शहरातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.